Hello, good morning. सुंदर अशी सकाळ झाली आहे आणि मी उठले. सगळ्यात आधी आज puranpoli बनवायची, त्यामुळे मी हरभरा डाळ घेतली आहे आणि त्यातील जी घाण आहे ती काढली, डाळ स्वच्छ साफ केली. त्यानंतर 4 ते 5 पाण्यांनी डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आणि साधारण 2 तास ती भिजत ठेवली. आणि त्यानंतर डाळ हे बघा खूप छान पद्धतीने भिजली आहे. आणि आता इथे कुकरला डाळ लावते मी शिजवण्यासाठी. हे बघा डाळ किती छान म्हणजे भिजवल्या गेली, तर खूप छान ती आता लवकर शिजन. भिजवल्यामुळे फायदा असा होतो की डाळ लवकर शिजते, तिला खूप वेळ लागत नाही. आणि इथे मी जेवढी डाळ पाहिजे तेवढी शिजवण्यासाठी टाकली आहे आणि काही जी डाळ आहे ती इथे ठेवली आहे. तर आणि ते जे पाणी होतं डाळीचं ते फेकून द्यायचं नाही आहे, कारण की ते पाणी खूप पौष्टिक असतं. तर मी तेच पाणी शिजवण्यासाठी घातलं. आणि तुम्हाला जर सार बनवायचा असेल, आमच्याकडे सार म्हणतात म्हणजेच कटाची आमटी, ती बनवायची असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्रा पण पाणी टाकू शकता. मी याच्यातून अजून थोडीशी डाळ काढून घेतली, कारण की मी ह्याच डाळीची पुढे भजे बनवणार आहे. कारण की आम्हाला म्हणजे हरभरा डाळीचे भजे खायला खूप आवडतात, त्यामुळे मी पिठाचे न करता हीच डाळ भिजवल्यामुळे ती थोडी काढून ठेवली आणि तिचेच आता भजे बनवणार आहे. तर आता मी थोडं वरती एक्स्ट्रा पाणी टाकलं आहे सार बनवण्यासाठी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं चवीसाठी, आणि त्यामुळे puran खूप छान लागतं. आणि थोडंसं ते आता हलवून घेतलं, चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्याला झाकण लावलं. झाकण पॅक लावायचं आहे आणि त्याच्या साधारण 3 ते 4 शिट्ट्या कुकरला काढून घ्यायच्या.
हॅलो,
हाय
हाय वीरा, काय करतेय? बसलीये. नाव नाव केली? अजून काय केली तयारी? आज नवीन ड्रेस घातलाय का तू? आज काय आहे संविधा?
आज मकर sankranti.
हो का? मग चला आता सगळ्यांना विश कर बरं.
तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो का? अरे वा, संविधाने बघा किती छान विश केलंय. तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या दोघींना पण संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मग आज काय स्पेशल आहे?
आज एकदम आता puranpoli.
वीरू ते नाही घ्यायचं बाळा, ते दे इकडे.
गुड गर्ल आहे वीरा. तर मग तुमच्या दोघींना आज काय खायचंय?
puranpoli.
अरे वा, आज puranpoli. वीरा तुला पण पाहिजे puranpoli?
हा.
ओके. तर आज वर्षाचा आपला पहिला सण आहे, बरोबर आहे ना?
हो.
तर आपण पहिल्या सणाला काय करतो? puranpoli. आणि संविधाची फेवरेट puranpoli.
हो.
मग आज किती खाणार आहे पुरणपोळ्या?
एक सगळं संपून टाकणार मी.
अरे बापरे, सगळ्या? बघू बरं का आज संविधा किती खाते पोळ्या. वीरा तू पण खाणार आहे ना? हो ना. तर वीराचा हा जो ड्रेस आहे ना, हा ड्रेस मी शिवून घेतलाय. कसा वाटला तुम्हाला ड्रेस? छान वाटला? आपण सगळ्यांना विचारू हा. वीरा विचार बरं, तुम्हाला कसा वाटला ड्रेस माझा? छान वाटला? ओके. संविधा पण छान दिसते, मस्त दोघींनी तयारी केली आहे. आणि आता सर्वांच्या पाया पडल्या, मोठ्यांच्या, बाबांच्या, आईच्या, हो ना? चला तर मग आता मी स्वयंपाक बनवते आणि मग सगळं रेडी झालं की पुन्हा एकदा भेटू आपण, हो ना? चलो बाय करा.
बाय.
हॅलो, कसे आहात सर्वजण? सुंदर वर्ल्डच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मी राणी खूप खूप स्वागत करते. आज आहे मकर sankranti, तर सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या नवीन वर्षाचा हा पहिला सण, त्यामुळे खूप उत्साहात सगळीकडे साजरा होतोय आणि खूप छान वाटतं. तर आज आम्ही देखील संक्रांतीची तयारी करतोय. म्हणजे आता मुलं पतंग उडवताय. आमच्याकडे गावाला पण मस्त वातावरण आहे. आज संक्रांतीनिमित्त सर्वजण पुरणपोळ्या बनवतात. मीही पुरणपोळ्या बनवल्या आहे. संविधाला खूप आवडतात, त्यामुळे मी पण पुरणपोळ्या केल्या आहे. आणि तर चला आजचा दिवस काय काय होत आहे हे मी तुमच्याशी सर्व शेअर करणार आहे. आणि संक्रांतीचा हा ब्लॉग असणार आहे, त्यामुळे नक्की शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा. अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉन दिसेल त्याला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुमच्याकडून कोणतेही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आजचा व्लॉग हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. संवेदा आणि वीरा ते आपण मस्त तयार झाल्या, मी तुम्हाला मागाशी दाखवलं. आणि माझी स्वयंपाकाची तयारी झाली होती, म्हणजे आता puran वगैरे बनवून झालं आहे, बाकीचा अर्धा स्वयंपाक झाला, बाकीचा पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला सगळं काही शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि चला तर मग तुम्हाला मी दाखवते काय काय आजच्या दिवसात होतंय ते.
मामी.
ओके, बघा वीरा आणि मी कशी दिसते. मी अशी झाली रेडी sankrantiसाठी. आज काय करायचंय? आज वीरा आणि संविधा पतंग उडवणार आहे.
हो
बाबा पतंग तयार करताय ना?
हो हो.
चला आपण बाबांना दाखवू.
बाबा पप्पा बाबा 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 पप्पा मामा दादा पुतन दादा पुतन उजो बाबा. अरे ही लाईट का चालली?
इथे आता डाळ चांगल्या पद्धतीने शिजून झाली आहे. त्यामध्ये मी डाळ अर्धा किलो घेतली होती आणि गूळ देखील अर्धा किलो घेतला आहे. हे समसमान प्रमाण घेतलं आहे, त्याच्यामुळे जे चव आहे ती बॅलन्स व्हायला मदत होते. तर हे दोन्ही चांगले एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये इथे वाटीमध्ये मी घेतलं आहे सुंठ, वेलची आणि जायफळ पूड, ही देखील त्या पुरणामध्ये टाकली आहे आणि चांगल्या पद्धतीने हाताने ती मिक्स करून घेतली. त्यामुळे काय होतं, ती पूर्ण एकजीव होऊन जाते. आता हे puran मी कढईत टाकलं आहे त्याला तडका देण्यासाठी. इथे चांगल्या पद्धतीने puran मिश्र करून घ्यायचं, त्यामुळे काय होतं, puran अजून छान लागतं, एकजीव होतं. puran कढईत टाकल्यानंतर गूळ हा पूर्ण मेल्ट होतो, त्याच्यामुळे ते पातळ होतं. पण एकसारखं हलवत गेलं की मग puran छान पद्धतीने शिजलं जातं आणि ते नंतर घट्ट व्हायला मदत होते. तर शेवटी काय करायचं की चमचा मी त्यामध्ये टाकून बघितला, चमचा हा सरळ राहिला तर puran हे चांगल्या पद्धतीने होतं आणि मग त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे.
puran आता इथे चांगल्या पद्धतीने शिजून झालं आहे आणि मी ही एक चाळण घेतली पुरणाची. तर गरम गरमच हे puran कढईतून घेऊन लगेच त्यावर मॅश करून घेतलं, म्हणजे काय की लवकर मग त्याचं puran म्हणजे तयार होतं. जर थंड झालं तर मग जरा ते हार्ड जातं करण्यासाठी, त्यामुळे ते गरम गरमच घ्यायचं आहे. आणि हे बघा खाली puran तयार होतं आहे, खूप छान पद्धतीने होतं आहे. तर आता इथे झालं आहे माझं puran रेडी आणि आता मी इथे पुरणपोळ्या करायला घेते.
खाय ना, तुला चारू. खा. बस खा आता. तू काय तू अगं सांगा तू काय ना.
मीरा तू खा तुझं दिल देऊ का?
नाही, घे खाऊ. आणि वाणी आहे ना, लगेच झोपलं. आणि तिकडे डोंगरावर माझा बाबा आणि त्या बाबाकडे झोपून घेतलं बाबाने. आणि बाबा झोपला, तिने तो झोपलं. आणि मग तिला आलं माठ माठ पण सुवासिनी सुवासिनी प्रेमाचे सुवासिनी म्हणतात ना.
हाय.
तर आता माझा स्वयंपाक झाला आहे आणि आता मी इथे बसली आहे. इथे विरा झोपली आहे पाळण्यामध्ये आणि संविधा आता खेळून आली पतंग, खूप दमली आहे ती. बाहेर तर ऊन खूप आहे आज तर खूपच ऊन आहे. तर आता जेवण करू. संविधाचे पप्पा बाहेर गेले, ते आल्यानंतर आम्ही जेवण करू. आणि आज संविधा संध्याकाळी साडी नेसणार आहे,
हो.
तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आमच्या इथे मस्त सर्वजण साडी वगैरे म्हणजे छान तयार होतात आणि सर्वजण एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ वाटतात. तर जसं शक्य होईल तसं मी तेही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला पूर्ण आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, आणि सबस्क्राईब करा.
बाय अरे वा, संविधा झाली का रेडी?
बाय. हो.
छान दिसतीये.
Thank you.
आता जाणार आहे का तिळगुळ वाटायला?
हो.
ओके. आता संविधाची मैत्रीण आली आहे बघा, आराध्या. आमची आराध्या आहे बरं का, ही आमच्या इथे राहते.
हॅलो.
इकडे आराध्या. आराध्याने बघा किती सुंदर साडी नेसली आहे. वाव, छान दिसताय दोघे. आता मस्त तिळगुळ वाटायचे हा सर्वांना आणि सर्वांचे आशीर्वाद घ्यायचे, हो ना?
हो. हो.
Okay, bye. बाबांना दे, पप्पाला दे, बाबांचे आशीर्वाद घे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आकार इकडे पुढं आज तिकडे तोंड कर.
वीरू, तू पण दे बाबांना तिळगुळ दे. बाबांच्या पाया पड, पाया पडा.
खाली
ते बघ दीदी बघ कसे पाया पडते बाबांच्या.
खाली इकडे खाली ये ना, खाली ये ना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अरे
आता
इकडे पप्पांना दे.
पप्पांना देव तिळगुळ द्या.
तिळगुळ घे, गोड गोड बोल. अरे बापरे, धर बाळा तिळगुळ घे, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड.
थांबा थांबा, देतो.
अरे.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
तू
बाळा दिले ना तुम्हाला आता लगेच थांबा आता तुम्हाला.
पडा पाया.
तुम्ही द्या ना हो. देतो ना जरा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या.
हा, आमच्या इथल्या सुंदर सुंदर मुली आल्या तिळगुळ घ्यायला द्यायला.
तिकडं बघ, तिकडं बघ.
ही आहे आमची अवंतिका, ही आहे विद्या आणि ही पण विद्याच आहे. छान दिसता सगळ्याजणी.
धर, साई धर तुला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. एक दोन खाऊन नाही घ्या, आ करावं.
तर आता झाली रात्र, संविधा आली आत्ताच तिळगुळ वाटून. तुम्ही बघितलं आमच्या इथल्या सर्व छोट्या छोट्या मुलींनी मस्त साड्या नेसल्या होत्या आणि सर्वांना जाऊन तिळगुळ दिले. त्यांना बघून मला पण माझ्या लहानपणीची आठवण आली. आम्ही पण लहानपणी मस्त तयारी करायचो आणि संपूर्ण गावामध्ये तिळगुळ वाटायला जायचो. तर छान होते ते दिवस. तुला मज्जा आली ना?
हो.
हो ना. चला तर आता आजचा व्हिडिओ एंड करते मी. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओके. आणि तुम्ही तुमच्या इथे संक्रांत कशी सेलिब्रेट केली आणि तुमच्या पण अशा लहानपणीच्या काही आठवणी असतील तर खाली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि सर्वांनी काळजी घ्या, असेच नेहमी हसत राहा आणि पुन्हा एकदा सर्वांना तिळगुळ घ्या आणि बाय.
गोड गोड बोला. बाय.